संध्याकाळी फोन करायचा, उद्यापासून येऊ नको. हे कुठलं कामगार म्हणजे कामगारांवरती असा अन्याय चालू आहे.
हे सेनापती बापट रोड हे कॉलेजमधले आहेत ना?
हो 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 हो.
तो तर ग्रँटेबल आहे ना कॉलेज?
नाही सर, मी सेनापती बा बापट कॉलेज रोड हे मेन शाखा आहे.
मेन ब्रँच म्हणजे मेन आहे.
नाही नाही, इथे तर ग्रँटेबल आहेत ना हे का हे ही
नाही नाही, अलीकडचा काही संस्था ग्रँटेबल आहेत. आर्ट्स कॉमर्स आहे ना, ते ग्रँटेबल आहे.
तुम्ही ग्रँटेबलला होता, नॉन ग्रँटेबल?
नाही, मी नॉन ग्रँटेबल हिंजवडीची ब्रँच आहे, एस सी I T म्हणतात त्या कॉलेजला.
हां हां,
मी तिथं म्हणजे कामाला वर्किंगला होतो आणि हो,
नॉन ग्रँटेबलला होता. तिथे परमनंट करण्याची काय नियम आहेत तिथल्या?
तिथं असं आहे की पहिली दोन वर्ष ते डेली बेसिस ठेवतात.
ते डेली वेजेसचं सोडा, तर तुम्हाला कन्फर्मेशन लेटर मिळालं, मग कन्फर्मेशन लेटर कसं आहे?
हां, हो. ते दरवर्षी वयाचे तुमचे अठ्ठावन्न वर्ष होऊ द्या, दरवर्षी एका एकाला अकरा अकरा वर्षाच्या अकरा अकरा महिन्याच्या करारावर लेटर देऊन जॉईन करतात.
हां, हे गेम आहे.
प्रत्येकाला कुणालाच असं
कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहे का?
हा, ते याच्यात पठारे जे आहेत,
परमनंटली ठेवत नाही.
आणि
कॉन्ट्रॅक्च्युअल.
हे पठारे हे सिम्बायोसिस थ्रू आहेत का ते काय कोर्टात?
सिम्बॉसिसचे डायरेक्ट सिम्बॉसिसचे एच आर आहेत ते.
पठारेंचं नाव द्या, पठारेंचं
पठारे जे आहेत ना, हाच व्यक्ती असा आहे की त्याच्या हातात सर्वच आहे.
नाव काय त्यांचं?
हां,
नाव काय? नाव काय?
नाव,
जे आर पठारे.
जी आर पठारे म्हणतात त्यांना.
जे आर पठारे.
कुठलं डिपार्टमेंट?
एच आर आहे, एच आर आहे, मेन हेड एच आर आहे.
अच्छा,
म्हणजे विद्या मॅडमच्या जे आहेत मुजुमदार साहेब आहेत, त्याच्यानंतर विद्या मॅडम, विद्यानंतर विद्या मॅडम नंतर एच आर पठारे, त्यांच्या हातात सर्व आहे.
बरोबर बरोबर.
आणि तोच व्यक्ती असा आहे की अमानुषपणे छळ करतो.
हा, ते एच आरच्या
ठीक.
त्याच्या संदर्भात आमच्याकडे फोटो पण आहेत, महिलांना घेऊन सुद्धा फिरतो.
त्यांनी काय असं, हा ते तेच मला आता म्हणायचं होतं, त्या आर्थिकची काय मागणी वगैरे करतो का काही?
लैंगिक अत्याचार, लैंगिक अत्याचार.
आ मग तो तो विषय आहे. लाखो रुपये डोनेशनच्या माध्यमातून घेतो आणि वैयक्तिक स्वतःची प्रॉपर्टी करतोय.
डोनेशनचा प्रश्न वेगळा आहे.
आणि त्याच्यासोबत जे लोक आहेत त्या हां, मग हे तर असेच काढून टाकणं हे कुठल्याही कामगाराच्या नियमाचं उल्लंघन आहे.
प्रॉपर्टीचं जाऊ द्या, कामगारांवर काय काय अत्याचार आहे? काढून टाकले.
म्हणजे असं कामगारांना काढू शकत नाही, नोटीस पिरियड द्यावा लागते. एक महिन्याची तुम्हाला त्यांना नोटीस द्यावं लागते. पण हे सिम्बायोसिस कॉलेज महाराष्ट्र शासनाच्या कामगार कुठल्याही कामगारांच्या नियमावलीचं पालन करत नाही. आणि कामगार आयुक्त कार्यालय जे आहे संगमवाडीला, आयुक्त कार्यालय असेल, हे यांचं कुठेही दडपण नाही त्यांना.
हं.
म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये तर गुन्हा दाखल होऊच शकत नाही त्यांच्यावरती, कारण पोलीस म्हणजे तो विषय येत नाही.
बरोबर बरोबर.
कामगाराच्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होत नाही. पोलीस स्टेशनमध्ये फक्त क्राईम संदर्भामध्ये गुन्हे दाखल होतात. कामगारांचे फसवणूक म्हणा, आर्थिक म्हणा, किंवा एखाद्या विद्यार्थ्यांकडनं लाखो रुपयाची लूट म्हणा, हे काही जरी असलं तर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होत नाही. त्याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणाच असते. म्हणजे कामगार अधिनियम आहे.
तुमचं जे आंदोलन आहे म्हणता, आंदोलन सोमवारी आंदोलन आहे ना?
हां, हो, आत्ता पंचवीस ऑगस्टला.
आंदोलन आहे ना तुमचं?
पंचवीस ऑगस्टला. त्या संदर्भात आपण पत्रव्यवहार कुठे कुठे केला आहे?
हो. त्या संदर्भामध्ये आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात गृह शाखेला पत्रव्यवहार झालेला आहे. त्याचबरोबर डेक्कन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मॅडम त्यांच्या
पोलीस आयुक्तां पोलीस आयुक्तांना पत्रव्यवहार केला आहे का?
हो हो त्यांना प्रत पाठवलेले आहे.
पाठवलेली आहे. मग जर पोलीस आयुक्तांना जर तुम्ही प्रत पाठवली तर खालच्या पोलीस स्टेशनने तुम्हाला कसं काय कळवलं की हे बिघडते म्हणून, व्यवस्था बिघडते म्हणून?
ना, त्यांनी आता ते लेखीत दिले ना, बोलवून घेऊन आम्हाला म्हणजे आंदोलन करायला तुम्ही आले की आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू.
नोटीस दिलं आहे तुम्हाला.
हां, आणि सिम्बायोसिस कॉलेजमधनं डायरेक्ट फोन पोलीस स्टेशनला चालू आहे, सिम्बायोसिस कॉलेजच्या गेट समोर,
आंदोलन कुठे करणार तुम्ही? लवळे का किवळेला?
इथं सिम्बायोसिस कॉलेज सेनापती बापट रोड.
रोडला.
हो, आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही जे कामगारांवरती अन्याय झालेला आहे ते कामगार कामगाराच्या वतीने त्यांनी मुंडन आंदोलन असेल म्हणजे मुंडन करून निषेध व्यक्त करतोय आम्ही. मग आमच्यावरच अन्याय, कामगारांची बाजू ऐकायला जर कामगार मंत्री पण नाहीये,
डोनेशनची पावती घ्या.
डोनेशनची पावती घ्या.
कामगार आयुक्त पण नाहीये, पोलीस प्रशासन पण नाहीये, तर आम्ही करायचं काय?
डोनेशन
कामगारांनी करायचं काय? कुणाकडे जायचं, कुणाकडे न्याय मागायचा? आज आपण पत्रकार बांधवांवरती आम्हाला विश्वास आहे की जेणेकरून हे तरी आम्हाला न्याय देतील.
कामगार आयुक्त आहे त्यांच्याकडे तुम्ही काय?
कामगार आयुक्तांकडे यांनी पत्रव्यवहार केलेले आहेत, त्यांच्या स्वतः गेले, त्या नोटीसला सुद्धा सिम्बायोसिस कॉलेज कोणीही येत नाही.
हे सगळे पत्र आहेत का तुमच्याकडे?
हो, सर्व पत्र आहेत. आणि जे काम बाकीचे लोक जे आहेत ह्यांनी तरी ते केलेलं आहे. बाकीच्या लोकांना तर संध्याकाळी फोन करून सांगतायत उद्यापासून येऊ नका. ज्यांनी पंधरा पंधरा वर्ष सिम्बायोसिस कॉलेजमध्ये काम केलंय त्यांना घरी बसवलं जात आहे. बाहेरचेच कोणी लोक जे काय म्हणतात कॉट बेसिसवर राहणारे असतात विद्यार्थी, म्हणजे जेणेकरून त्यांना ते अठरा अठरा हजार रुपये पगार देऊन ते कामावर ठेवतायत. बॅचलर लोक पोरं असतात, मुली असतात, त्यांना ते कामावर घेतात आणि त्यांच्याकडे बरंच काही काही देतात. नवीन मॅनेजर.